ज्या माणसानं कोरोना काळामध्ये स्वतःच्या आईला घरात घेतलं नाही, आईला रस्त्यावर ठेवून त्यानं हे केलं, त्या माणसाला आईचं प्रेम नाही, हे आपलं काय प्रेम राहणार आहे? तुमचे मातोश्री श्रीमती मनोरमा नीलमताई, आमची मातोश्री सौ गंगाबाई बेलके ताई, तसेच आमचे मातोश्री दुरुबाई गोरलार ताई व तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक व तसेच सल्लागार रामदास पाटीलजी सोमठाणकर साहेब, आमचे प्राध्यापक जिल्हाध्यक्ष, आमचे सल्लागार सिकंदर देसाई आणि आमचे मित्र गो सैलानी साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले व्यंकटमामा असतील, आमचे मित्र अल्लापूर सुभाष अल्लापूरकर असतील, संगम बैलके असतील, सर्वांचं नाव घ्या. आमचे मित्र वारंवार आमच्यासोबत राहणारे आमचे मित्र यादव गोरलावर असतील, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझे माता भगिनी, सर्व बंधू, सर्व आणि गुरुजन वर्ग, सर्व माझे मामा भाचे आणि सर्व माझे भाऊ, आज सर तुम्ही म्हणत आहात की म्हणजे या प्रभाग सातमध्ये माझ्या याच्यानंतर एक नव्वद टक्के काम झालेलं आहे. आज ज्या नगरेश्वर मंदिर असतील, नगरेश्वर नगर आहे, त्या ठिकाणी रस्ता नव्हता सर. अगोदर त्या ठिकाणी साधना शाळेवाले पूर्ण टीन सेट मारले होते, त्या ठिकाणी तो काढ काढून त्या रोड करण्याचं काम आम्ही केलेलं आहे सर, काँग्रेस पक्षानं केलेलं आहे. आणि थोडं समोर गेल्यानंतर मार्केट कमिटीची जागा आहे, त्या लोकांनी सुद्धा मार्केट कमिटीच्या लोकांनी सुद्धा जागा रस्त्यासाठी देत नव्हते. पण पहिल्यांदा आम्ही गेल्या ह्यांनी दहा वर्ष सत्तेत होते, पण तेव्हा नगरेश्वर नगरला का रस्ता केले नाही बाबा, हे नगरेश्वर लोक विचारायला पाहिजे की बाबा तुम्ही अगोदर असताना रस्ता का केला नाही, आज मताचे भीक मागायला कशाला येता, हे पण जरुरी आहे. त्या लोकांनी मार्केट कमिटीवाल्यांनी मला कोर्टात टाकलं माझ्या विरोधमध्ये, तरीही मी न थांबता त्या ठिकाणी नगरेश्वर नगरला रस्ता केलेला आहे साहेब.
यानंतर कृष्णा मंदिरकडून सुद्धा रस्ता नव्हतं, त्या ठिकाणी प्लॉटिंग पांडवचं प्लॉटिंग होतं, त्यांनी सुद्धा या ठिकाणी रस्ता नाही, म्हणजे स्वतःचं प्लॉटिंग आहे, पण त्याला सुद्धा हात जोडून विनंती करून त्या बाजूने सुद्धा रस्ता करण्याचं काम आम्ही केलेलं असेल. सत्यमनगर असेल, सत्यमनगरमध्ये मागच्या तीस वर्षामध्ये मला सांगा तुला झालं का कधी? मी आल्यानंतर सत्यमनगरला पूर्ण रस्ता करण्यात आलेला असेल. महात्मा फुले महात्मा फुले नगर असेल, आमचे जयभीम नगर असेल, अनेक ठिकाणी आपण या रस्ता नाल्याचं काम आपण या ठिकाणी केलेलं आहे. माझ्या सर्वांना विनंती आहे, रस्ता नाले होत राहतात, पण कोरोना काळामध्ये कोण माणूस रस्त्यावर होता हे आपण डोळ्यानं पाहिलात. हे लोक दोन मजलीवरून पाहत होते, कोणाला कोरोना झाला आणि कोणाला घेऊन चालले. ज्या माणसानं कोरोना काळामध्ये स्वतःच्या आईला घरात घेतलं नाही, आईला रस्त्यावर ठेवून त्यानं हे केलं, त्या माणसाला आईचं प्रेम नाही, हे आपलं काय प्रेम राहणार आहे? हे सत्य बोलवलं ताई. घरचे लोक मास्क लावून होते अंत्यविधीला, आम्ही अंत्यविधीला बगर मास्क त्यांचं आईचा अंत्यविधी केलेला आहे. कित्येक लोकांचा अंत्यविधी केलेला आहे. हे लोक आईचे होऊ शकत नाहीत, तर आपलं काय होणार ते? हो, हे फक्त धंदा व्यापारासाठी यांनी राजकारण करत असतात. मला प्रभाग क्रमांक सात मध्ये सर्वांना आज किती वर्षापासून आपल्याकडे निवडून येते, याच्यातून एकदा तर त्याच्या घरी कोणी गेलेला चहा पिला की एक हात वर करा. अहो, माझ्यासारख्या नगराध्यक्ष माणसानं त्याच्या घरात एकदा चहा पिलेला आहे, तर तुम्हाला कुठं राहणार सांगा? अहो, एकाही माणसाला तरी घरी तुम्ही का का आमच्या मुलीचं लग्न असेल कधी मदत केलं. अहो, इलेक्शन आले की की तीन हजार पाहिजे का चार हजार पाहिजे का पाच हजार पाहिजे. माझा म्हणजे माझं मग सर्व जयभीम नगरांना विनंती आहे की त्यांनी म्हणते की सकाळी एक किलो भाजी एक चपटी, संध्याकाळी एक किलो दिली भाजी भाजी एक चपटी. अहो, हे लोक आपलं गरिबीचं टिंगल उठवतात साहेब. हे तुम्हाला त्यांना जोड्यानं मारायला पाहिजे. ज्या लोकांनी तुम्हाला सांगतो, जेव्हा त्यांनी चिकन मटन पाठवले त्याच्या तोंडावर मारा. आज त्यांनी पैसे फुकटचे कमवले हो. आमचे कैलासवासी मसनाजी नीलम अण्णांना ज्याच्या घरी जेवण करायला नव्हतं त्याला घडवण्याचं काम आमचे लोकनेते मसनाजींना केलेलं आहे.
अहो त्यांच्या धर्मपत्नी उभा टाकलेले आहेत, त्यांना सुद्धा आधार देण्याचं काम त्यांनी केलं नाही. आपल्याला काय आधार देणार आहे त्यांनी? तुम्ही सर्व डोळ्यांना पाहिलेलं आहे. त्यासाठी माझे सर्व माता भगिनी असतील, सर्व असतील, त्यांचे पैसे घ्या. ते पैसे आपले आहेत, आपले गोरगरिबाचे पैसे आहेत. आपले लोक त्यांनी पत्ते खेळले, त्यांनी आणखी अनेक लोक फाशीला गेले. पैसे आपले आहेत, पैसे काढून घ्या, पण मतदान काँग्रेस पक्षाला करा. सर्व सर्व हरामीचे पैसे, अरे आपल्या गोरगरिबाला डुबलेले पैसे, आणि त्या गडगंज पैशावर तुम्ही एवढं मोठं बिल्डिंग बांधलात. बघा आमचे झोपडे आहे सगळे, आपण सर्व इमानदार आहात. आज आपल्या गरीब कुटुंबातून आज आता हे साहेब म्हटले की देशावर संरक्षण करणारे आज देगलूर शहरामध्ये कोणत्याही पक्षानं एक सैनिकाला, एका सैनिकाच्या पत्नीला तर कोणीच आजपर्यंत एक सीट दिलेलं नाही, उमेदवारी दिलेली नाही. पण काँग्रेस पक्षानं या ठिकाणी उमेदवारी डिक्लेअर केलेला आहे. स्वाती नागेश गोरलावार या ठिकाणी आपण डिक्लेअर केलो. आमची माता सौ गंगाबाई व्यंकटराव बैलके एका गरीब कुटुंबातून आपण या ठिकाणी आलेले आहे. हे आपण सर्वजण पाहिलात की आज जेवढे दमदाडगे लोक आहेत त्या दोन दमदाडगे लोकांना आज जागा दाखवायचं काम आपण सर्वजण करणार आहात. आज गेल्या मागच्या वेळेस बघितलं, आमची माता गोरलावार अक्का माझ्यासाठी पद्मवारच्या बायकोसमोर उभा टाकून मला मतदान दे मत मला मतदानाच्या रूपानं जे नगराध्यक्ष केलं या ठिकाणी आमची मातोश्री आहे. आणि मागच्या काळात पाहिलं होतं आपण, समोरचा माणूस सहा कोटी खर्च केला होता. माझ्यासारखे भिकारी एका चपराशाच्या पोराला आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं त्या खुर्चीवर आपण बसवलात. हे आम्ही आयुष्यभर विसरणार नाही. मी मरेपर्यंत आपला उपकार कधी विसरू शकत नाही. हेच सर्वांनी एका गरीब कुटुंबातल्या कैलासवासी लोकनेते मसने लीनावार यांची धर्मपत्नी या ठिकाणी असलेले आमच्या सैनिकचे पत्नी आमचे मातोश्री गंगाबाई बेलके यांना आपण सर्वात जास्त मतानं यांच्या तोंडावर मारल्यासारखं ज्या सर्वात जास्त लीड दाखवायचं आपल्या यावेळेस. त्यांनी सांग काय सांगते साहेब, कोणते रस्ते केले?
आणि आम्ही स- सगळे रस्ते आपण केलेले आहोत देगलूर शहरामध्ये. आणि आम्ही मुलं बिघडवण्याचं काम आम्ही केलं नाही ताई, आम्ही मुलं घडवण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आज अभ्यास अभ्यास अभ्यासिका खोलून आम्ही त्या त्या ठिकाणी गोरगरीब मुलं कलेक्टर व्हावं, तहसीलदार होण्यासाठी, क्लर्क होण्यासाठी ह्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब डिजिटल अभ्यासिका आपण या या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. या अगोदर का केलं नाही त्यांनी? याच्या अगोदर अभ्यासिका खोलायला पाहिजे होतं. या लोकाला कोणाबरोबरही प्रेम नाही, फक्त राजकारण म्हणजे आपलं कसं गटोडा वाचते आणि आपलं धंदा कसं चलते त्याच्यावर यांचं संपूर्ण लक्ष आहे साहेब. यासाठी सर्व माझ्या हात जोडून विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, येणाऱ्या दोन तारखेला आपण पंजा निशाणीवर सर्वात जास्त मतदान करावं. त्यांनी तीस तारखेपासून पंचवीस तारखेपासून पैसे वाटणार आहेत, पूर्ण पैसे घ्या, पण दोन तारखेला पंजावर निशाणी मतदान करा, असं सर्वांना हात जोडून आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आजचे उमेदवार सौ गंगाबाई व्यंकटराव बेलके मातोश्री यांचं नाव आज डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. तसेच आमची ताई सौ स्वाती नागेश गोरलावार यांचं नाव या ठिकाणी डिक्लेअर करण्यात आलेलं आहे आणि त्यांचं.